नमस्कार मंडळी, मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आता वाजले दुपारचे एक वाजले, जेवण वगैरे झालंय आणि आमचा लेट प्लॅन झालाय. आज मला सुट्टी आहे, सो का रश्मीला मी बोललो की कुठेतरी फिरायला जाऊया. सो पालीला जायचा विचार आहे आणि आम्ही सर्व रेडी आहोत. आई आप्पा आहेत, आई आप्पांना पुढे पाठवलं, आता आम्ही बाईकवर इथून निघालोत आणि रणित आहे. सो असे आम्ही पाच जणं निघालेलो आहोत, एकूण सहा सात जण होतील, छोटी छोटी मंडळी तिकडं. सो चला आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया आणि या ट्रॅव्हल ब्लॉगला सुरुवात करूया. शाळेजवळ गाडी होती, गाडी थोडी अडकली होती, ती काढली आणि फटाफट आता निघालोय, गावात आलोय आणि आता गावाच्या कमानीवर आहे. सगळेजण मस्त अशी सेटअप झाली, ती पाठीमागची मंडळी, आम्ही अशी पुढं. सो चला गणपती बाप्पा मोरया. इथं वायपरच्या मध्ये हार अडकलाय, तो स्प्रे नाही उडत. हां ओके, उडला आता. दोन वाजता निघालोय, चिरनेरच्या पुढं आलोय आणि आता वाजलेत दोन दहा. सहासष्ट किलोमीटरचा रोड आहे आणि ह्यांची अशी पाठीमाग अशी मजा चाललेली आहे.
अय्या, योग.
अशी एक दोन तीन चार पाच माणसं, मस्त मोकळा रोड आणि क्लिअर स्काय आहे, जाम भारी आहे, मजा येते. आणि संजू राठोडची गाणी एक नंबर. थोड्या वेळात लगेच आईने आपल्या स्टोऱ्या सांगायला सुरुवात केली.
हा, आता असा टेकडला तर वाजला. त्याने असाच केला नाही.
रश्मीने मस्त मंद आवाजातली मराठी गाणी लावली होती, त्याच्यामुळे प्रवास आणखीनच भारी वाटायला लागला. त्याच्याने हा रोड तर बघा किती भारी होता.
मस्त अशी काय शेअरिंग करत नाही.
मुंबई गोवा हायवेला मी पहिल्यांदा चालवते, लास्ट टाइम चालवले होते पण त्याच्या सोबत, त्याच्यामुळे कसा कॉन्फिडन्स होता. आता फर्स्ट टाइम मी एकटाच आहे. हा एक आहे आमच्या इथं ड्रायव्हर, पण तो माझ्या कॅमेऱ्याच्या समोर आहे, तो काय चालवणार नाही.
तू एकटाच नाहीस, मी हेवी ड्रायव्हर आहे.
हेवी ड्रायव्हर माहिती आहे, ठीक आहे.
आणि दोन माणसं खायला घसरली, खायला बसलेले आहेत,
आणि पाठीमागे ही दोन माणसं बघा, दाखवा त्यांना,
खायला खायला घसरली.
खायला एक्साइट झालेले आहेत. कधी एकदा तर शेअरिंग करणार ना.
हो.
त्यांची दोघांचीच मजा आहे. चला आता गाणी लावतो, कारण गाणी बंद टाकायला लागतात, कॉपीराईट येईल. ही बघा नवसाची गौरी. चला
यांची भांडणं चालली बघा द्राक्षासाठी.
शेअरिंग करा, शेअरिंग शेअरिंग कर.
काय रा दादाला दे.
थोडा ब्रेक घेतलाय, हा थोडा, हा रश्मीला दिली गाडी. सो आमचा छोटासा ड्रायव्हर आहे जो मध्ये मध्ये मला रिलीव्ह देऊ शकतो. सो रिलिव्हिंगला रश्मीने गाडी घेतलेली आहे, फर्स्ट टाइम मुंबई गोवा हायवेला.
दिसतंय, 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 दिसतंय.
आणि पाठीमागं ही बाई, ही अशी एन्जॉय करतात
बसताय.
आपण अरे लागला तुम्हाला. हे बी बघा, घाबरत नाही, झोपत नाही.
नाही नाही नाही, झोपत.
हा रुद्राज बघा
असा. आणि हे आणि मॅडम ड्रायव्हिंग करते एकदम सिरियस मूडमध्ये. ठीक आहे, चला एन्जॉय.
काय ना झाला टचर.
रश्मी रश्मीची ड्रायव्हिंग बघा कशी कशी वाटते सांगा मला. आरामात चल.
ड्रायव्हर नवीन आणलाय रश्मी.
हॅलो संजय,
ए ए कुठे चाललीस?
बरोबर चालली. हा शांत बस.
पाली फाट्यावरनं चेंज केला कारण आतमधला रोड आहे घाटा घाटाचा. सो मी आता ड्रायव्हिंगला परत आलोय. आठ किलोमीटर राहिले, गणपती बाप्पाला आता पोहोचणार आहोत. आणि रोड दाखव रश्मी. मस्त साईडनं नदी जाते. ऑलमोस्ट आता पोहोचत आलोत आणि पहिला व्हायला सुधागड गड दिसलाय हा बघा समोर. साडेतीन झालेत आणि आम्ही पालीमध्ये पोहोचलेलो आहोत. जवळपास दीड तास लागलाय. मस्तपैकी इथं फ्री पार्किंग आहे, तिकडे पार्क केली आहे हा. आणि तिकडे पाठीमाग सुधागड किल्ला, आता इथून जायचं आहे. तुम्ही पण येत असाल ना तर गणपती देवळाच्या अगोदर एक हे पडतो, बोर्ड पण यांनी लावलेत फ्री पार्किंगचे. सो लावू शकता. मस्तपैकी खूप मोठी पार्किंग आहे. आता काय पार्क कार फर्स्ट टाइम घेऊन आलो, त्याच्यामुळे पार्किंगचा विषय आला, त्याच्यामुळे माझ्या मला याच्या अगोदर माहीत नव्हतं हे काय. ही अशी सर्व मंडळी आहेत आमच्यासोबत. एक दोन तीन चार पाच सहा सात, प्रत्येक वेळी सात सात जण या गाडीत येतात. हाय फाईव्ह सीटर, पण आम्ही यूज करतो सेवन सीटर.
बड़ा हरामी हो बेटा।
पार्किंग या साईडला आहे आणि याच्या समोरच भक्त निवास आहे. सो जर तुम्ही वस्तीला वगैरे येत असाल तर ही पण सोय आहे इथं. ठीक आहे. आणि खूप छान मेंटेन आहे एकदम. ए सी नॉन ए सी पण रूम आहेत.
पालीचं हे बल्लाळेश्वर मंदिर अष्टविनायकांपैकी तिसरे देवस्थान मानले जाते.
खूप टायमानंतर पालीला आलोय आणि कायराचा फर्स्ट टाइम आहे.
हे मंदिर मुंबईपासून अवघ्या एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे.
बाप्पाचं मंदिर बाप्पाचं मंदिर आणि बाप्पाच्या मंदिराच्या अगोदरच तुम्हाला इथं हातपाय धुण्याची जागा सुद्धा ठेवली आहे आणि ड्रिंकिंग वॉटर सुद्धा आहे. तर तुम्ही बाहेरून येत असाल किंवा बाईकवर येत असाल तर इथं सोय आहे पाय बी धुवायला. हे बेस्ट बेस्ट वाटलं मला. छोटी
मित्रांनो, या मंदिराची एक अशी कथा आहे की येथे बल्लाल नावाचा एक लहान भक्त होता, जो दररोज गावातील मुलांना घेऊन गणपतीची पूजा करत असे. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपती बाप्पा स्वतः प्रकट झाले आणि बल्लाळेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले.
इकडून मंदिरात जाण्यासाठी एंट्री आहे.
हे मंदिर पूर्ण दगडात बांधलेलं असून पूर्वाभिमुख आहे. इकडे येण्यासाठी तुम्ही मुंबई गोवा हायवे किंवा खोपोली पाली मार्गे येऊ शकता. इथे भाद्रपद चतुर्थीला मोठा सण असतो. या मंदिराची रचना अशी आहे की सूर्यकिरणे थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात.
ही बघ एकटीच स्वतःहून स्वतः. चल ये.
ही मूर्ती डावीकडे सोंड असलेली वाममुखी आहे.
काय रा हात जोड इथं बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कुठं आहे? आ मस्तपैकी इथं दर्शन घेतलं आणि बाप्पाचं, आणि आम्ही सगळे असे बसलो ना. हा इथं आप्पा अशी आम्ही थोडा रिलॅक्स. आली नुसती मस्ती दोघांची.
काय रे, काय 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 इथं काय कुठं आहे? हे बघ, हे बघ, कासव आहेत. हा, कुंड आहे समोर, त्याच्यामुळे मस्त कासव आहेत. हे बघ. हा ना, काय रा, कसे वाटले, कसे वाटले? हा हवा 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 हवा, कायरा तुला बघते बघ, कायरा हवा. यायला मागत ना आई दमली, शेवटी मला यायला लागले आता परत. कायरा काय चाललंय तुझा? चल. गणपतीसाठी गाडीतल्या हे घेतलंय आणि इथली एक कंटी घेतली, हंड्रेड रुपीज. शॉपिंग चालू आहे यांची नुसती. हे बघा, इथं असं आलं की लेडीज काय बाबा, आई आणि ती दोघी जणी, संपतच नाही यांची खरेदी. आता हे बघ, आता हे मसूरनी काय ना काय घेतात.
ए आपल्याला नको मग.
दर्शन करून आलोय आणि पाच वाजलेत आणि आता निघायचं आहे परत. गाडीमध्ये सेटअप झालो, मध्ये नाश्ता केला, आता आरामात निघूया. पाठीमाग परत एकदा असं सेटअप आहे, मस्त दर्शन झाला, काही गर्दी नव्हती. चला आता आरामात गणपती बाप्पाच्या कृपेने घरी पोचूया. नुसती चावला चावली चालू, चावला चावली निघालो तरी. हा Ganpati Darshan तिथं घेतलाय, चित्त शांत करायचा तर चित्त कोणता शांत ना. आता सगळी गप आहे ना, आता मी व्हिडिओ सुरू केला नाही, सगळी गप, चुरी चुप, पाठीमागशी पुढशी.
तुला आवाज बंद कर.
<laughs> ही पण ही पण.
बस कर.
<laughs> चला, अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पा दर्शन घेऊन परत त्या प्रवासाला निघालो.
तुला नाही रे.
तर आता मध्ये नाश्ता विष्टा करू. ब्लॉग एंड नाही करा कारण मला काय
नाश्त्याला भजी मिळाली, भजी. आज नाश्त्याला भजी मिळाली. मी ती काय खाल्ली
ना, आता पुढचा नाश्ता लतिका पाटील यांच्याकडून होणार आहे, तो नाश्ता चांगला असेल एकदम.
ती काय आणली नाही मला.
रामवाडीला पोचलोय, मस्त चहा आणि वडापावचा नाश्ता केलाय. आणि आता मला ब्लॉग एंड करायची आठवण आली, ब्लॉग एंडच नव्हता केला. सो हा छोटासा ट्रॅव्हल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.